शेतकरी संघटना व स्वतंत्र भारत पक्षाची जिवती तालुका नवीन कार्यकारणी गठीत करण्यात आली आहे. यात शेतकरी संघटनेचे नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष सुदाम राठोड व तालुका उपाध्यक्ष नरसिंग हामने व स्वतंत्र भारत पक्ष जिवती तालुका अध्यक्ष गणेश कदम यांची नियुक्ती करण्यात आली व शेतकरी युवा आघाडी तालुका अध्यक्षपदी रामेश्वर नामपल्ले तर स्वतंत्र भारत पक्षाच्या युवा आघाडी तालुकाध्यक्षपदी विशाल राठोड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच शेतकरी संघटना कार्यकारिणी विनोद पवार सचिव, विष्णू बावडे सहसचिव, बाबू राठोड सदस्य, मनोहर मोरताते सदस्य, अनिल बलकी सदस्य, चंदू पाटील उईके सदस्य, भगवंत मडावी सदस्य, संपत मडावी सदस्य, तर युवा आघाडी कार्यकारिणी उपाध्यक्ष बालाजी कावडे, सय्यद सलाम उपाध्यक्ष, गोविंद गोरे सचिव, कर्मा कांबळे सहसचिव, अरविंद चव्हाण कोषाध्यक्ष, विकी नगराळे सहसचिव, लचू सोयाम सदस्य, बंडू गेडाम सदस्य, राहुदास पवार, महादेव कांबळे, नितेश करे, मोहन टोपे, श्यामसुंदर ठोंबडे, रामराव सोडणार, अक्षय बलकी यांची नियुक्ती करण्यात आली व जीवित शहर शेतकरी संघटना तालुकाध्यक्षपदी दत्ता राठोड, शिवाजी जावडे शहर अध्यक्ष स्वतंत्र भारत पक्ष, इसंबर इंद्राले उपाध्यक्ष, श्रीराम राठोड शहर उपाध्यक्ष, अस्पाक सय्यद शहर अध्यक्ष अल्पसंख्याक सेल, दौलत गेडाम शहर अध्यक्ष आदिवासी सेल, श्रीकांत एसकर शहर अध्यक्ष ओबीसी सेल, साहेबराव राठोड सै शहर अध्यक्ष व्हीजीएनटी सेल जिवती यांची माजी आमदार अँड वामनरावजी चटप यांच्या हस्ते नियुक्ती करण्यात आली आहे. News reporter Krishna Chavan, Zee India चोवीस तास, चंद्रपूर.